नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. झुंजार गणेश मंडळ आणि भगवा झेंडा चौक येथील काही मावळे एकत्र आले आणि या मावळ्यांनी एक टेंभुर्णीमध्ये ऐतिहासिक वस्तूचा संग्रह या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कालीनमध्ये जे काय शस्त्र होते, 450-500 शस्त्र होते, हा शस्त्र सात संग्रह या ठिकाणी केला आणि हे जे प्रदर्शन येत आहे, प्रत्येक शाळेतील विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, सर्व टेंभुर्णीकर या ठिकाणी या कार्यक्रमाला येऊन या प्रदर्शन पाहत आहेत. आयोजक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल की काय कल्पना होती, हे प्रदर्शन तुम्ही आयोजित केलेलं आहे आणि याला मोठा रिस्पॉन्स या ठिकाणी मिळाला जातो?
आमची इच्छा होती की शिवाजी महाराजांच्या काळात जे लोकांनी जे शस्त्र वापरले, ज्या पद्धतीनं राहिले, ते लोकांपर्यंत पोहोचवावे. आणि आमच्यात ह्या सगळ्या कार्यक्रमाला सगळ्यात जास्त प्रतिसाद आमचे गणेश यादव सर आहेत, त्यांच्या प्रोत्साहनामुळे आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि सर्व शाळांना जुन्या माहिती मिळाव्या, 400 वर्षापूर्वी लोक कशी वापरत होते शस्त्र, हे मिळावे, हे आमचा उद्देश होता.
सर, एखादं टेंभुर्णी तर इतिहासकालीन, पण कुठेही असा इतिहासाचा उल्लेख कुठेही नाही आहे आणि टेंभुर्णीमध्ये फक्त इतिहासकालीन, फक्त इतिहास आहे, परंतु त्याचा इतिहास कुठं माहीत नाही. यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
आमचा प्रयत्न आहे की सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शाळांना, सर्व नवीन पिढींना ऐतिहासकालीन सर्व माहिती मिळावी. कारण आता शिवजयंतीला फक्त कार्यक्रम होतात, DJ वाजतात, पण हे ऐतिहासिक कुणालाही बघायला भेटत नाही, त्यामुळे हे आम्ही आयोजन केलं आहे.
इतर लोकांना काय आपला संदेश असणार आहे प्रदर्शन बघण्यासाठी?
इतर लोकांना की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे लोक राहत होते, जे लोक बघत, जे ज्या पद्धतीने राहत होते, जे शस्त्र वापरत होते, जे त्यांची विचारधारा होती, ही आमच्या लोकांच्या मनामध्ये रुजवावी ही आमची इच्छा आहे.
इच्छा आहे. तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर टेंभुर्णी शहरामध्ये खरं तर एक इतिहासकालीन जे शस्त्र आहे त्या शस्त्राचं प्रदर्शन मोठ्या स्वरूपात करण्यात आलेलं आहे. प्रत्येक
आपल्यासोबत भगवा झेंडा चौक व झुंजार ग्रुपचे काही आयोजक, शिवप्रेमी व मावळे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, हे भव्य प्रदर्शन भरवण्यामागे काय उद्देश होता किंवा काय हेतू होता?
भव्य प्रदर्शन भरवण्यामागे हेतू असा होता की आपल्याला शिवाजी महाराजा काळातली काय शस्त्र, काय जुनी नाणी किंवा त्यांनी युद्धात वापरलेल्या काय वस्तू आहेत, त्या आजच्या पिढीला सगळ्या आपल्या माहिती हवावं, त्याच्यासाठी आम्ही हे प्रदर्शन भरवलं.
किती दिवस प्रदर्शन राहणार आहे?
हे 2 दिवस प्रदर्शन आहे.
आज उद्या.
आम्ही टेंभुर्णी त्या परिसरातले सर्व शाळा बोलवल्या आहेत. मुलांना सगळे ही इतिहास माहीत असावा की महाराजांच्या काळात काय होतं, कसं, कुठले शस्त्र कधी वापरायचे, कसे वापरायचे, त्या काळी त्यांना सुवर्णमुद्रा कशी मिळाली होती, हे सगळं आम्ही मुलांना माहितीसाठी आम्ही हे 2 दिवस प्रदर्शन भरवलं आहे.
दादा, तरुण पिढीला युवा नेतृत्व काय सांगशील या माध्यमातून?
आता आमचं हे भगवा झेंडा चौक व झुंजार ग्रुप आयोजित शिवजन्मोत्सव हे चौथं वर्ष आहे.
तर महाराजांचा विचार हा पोचला पाहिजे, त्यामुळे आम्ही ही पारंपरिक पद्धतीने सगळ्यांपर्यंत महाराजांचा विचार पोचावा ह्या दृष्टिकोनाने आम्ही हा पारंपरिक कार्यक्रम घेत आहे. महाराज नाचून नाही तर वाचून सर्वांना समजले पाहिजेत ह्या हेतूने आम्ही 4 वर्ष झालं पारंपरिक कार्यक्रम राबवत आहे. आमचं हे चौथं वर्ष आम्ही मोठ्या प्रमाणात प्रदर्शन ठेवलेलं आहे. जुन्या वस्तूंचं, जुन्या शस्त्रांचं, महाराजांच्या काळातले पत्रव्यवहार असतील, महाराजांनी केलेले पत्र असतील, कोणाला त्यांच्यासोबत केलेली काय व्यावहारिक पत्र असतील ते आम्ही इथं घेतलेले आहेत. जुनी नाणी आहेत, भरपूर शस्त्र आहेत. आमचं हे प्रदर्शन 18, 19 हे 2 दिवस आहे. सकाळी 9 पासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. आणि 19 तारखेला आपण भारुडाचा कार्यक्रम घेतलेला आहे. भारूड म्हणजे समाज प्रबोधन जे जुन्या काळापासून चालत आलेलं आहे, ते समाज प्रबोधनाचं भारूड आम्ही उद्या सायंकाळी 8 वाजता घेतलेलं आहे आणि प्रदर्शन आमचं 2 दिवस आहे. तर अशा प्रकारे आम्ही शिवजयंती साजरी करतो. आम्ही सर्व गल्लीतले मावळे मिळून लहानांपासून थोरांपर्यंत सगळे आम्ही एकत्र येऊन कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता आम्ही हा कार्यक्रम योग्यरित्या पार पाडतो. असा आमचा हा टेंभुर्णीत आदर्श मंडळ ठरलेला आहे.
सर, काय सांगाल?
अतिशय सुंदर हा कार्यक्रम उपक्रम भगवा चौक ह्या मंडळाने घेतलेला आहे आणि वेळोवेळी अशा प्रकारचे कार्यक्रम ते घेतात. शिक्षक म्हणून मी एवढंच सांगेन की ज्यावेळेस आम्ही शिकवतो, इतिहासाचे धडे मुलांना शिकवतो, त्यावेळेस इतिहासाचे ऐतिहासिक जे साधनं आहेत ते साधनं मुलांना जर स्वतः हाताळायला अशी पाहिली तर आणि ते पाहिली त्यांनी तर त्यात विश्वास ठेवू शकतो की ही ज्या घटना आहेत त्या घडून गेल्यात, ती खरे आहेत, ती घटना घडल्या ते खरे आहेत. आता काय काय वेळेस काय होतं की ही घटना घडलीच नाही असे म्हणून अनेक ऐतिहासिक वादसुद्धा निर्माण झालेले आहेत. पण ज्यावेळेस मुलांना ही साधनं आणि अशा प्रकारची शस्त्र पाहायला मिळतात त्यावेळेस त्यांना माहीत होतं की आपल्याला भौतिक साधनं, ऐतिहासिक साधनं, शस्त्र हे पाहिल्यानंतर ह्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यांना मार्मिकपणे त्यांच्या पाठ्यक्रमामध्ये जे धडे आहेत ते त्यांना त्यांच्या मनावर एक अभ्यासक्रम चांगल्या प्रकारे ठसला जातो. आणि ह्या मंडळांना हार्दिक शुभेच्छा आहेत की असेच उत्तरोत्तर असे कार्यक्रम ठेवावेत, कारण का असा दिव्य भव्य एवढा शस्त्रास्त्राचा वैयक्तिक एकट्याला कुणालाही पेलवत नाही खर्च, तर अतिशय स्तुत्य उपक्रम म्हणून या कार्यक्रमाकडे आपण पाहिलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजे असा महत्त्वाचा व प्रेरणादायी संदेश देत या भव्य मंडळाने अतिशय सुंदर असा ऐतिहासिक प्रदर्शन व नाणी संग्रह भव्य प्रदर्शन भरवलेलं आहे. मी MS मराठीच्या माध्यमातून तमाम आपल्या शिवप्रेमींना व मावळ्यांना विनंती करते की त्यांनी नक्की या प्रदर्शनाला भेट द्यावी.
बरं, काय वाटलं प्रदर्शन बघितल्यानंतर?
हे प्रदर्शन बघून आम्हाला खूप भारी वाटलं, कारण की आम्हाला शिवरायांच्या काळातल्या जुन्या गोष्टी पाहायला मिळाल्या. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे लोकांना कसे हे केले, मारले, त्यांचे किल्ले कसे जिंकले, त्या प्रकारे त्यांच्या वेगवेगळ्या तलवारी हे सगळे आम्हाला साहित्य पाहायला मिळाले. धन्यवाद.
थोडं इकडे. एक मिनिट. मला सगळं घेऊ द्या. बोला गे भाऊ, काय म्हणताय? हो, आलो की. अरे कोण आहे इतिहास?